Hello, Inspire India Health and Wealth Entertainment Motivation इस चैनल में मैं सभी का स्वागत करता हूं. चलो, अब आज हम joint curator oil A W P L ने ज़बरदस्त प्रोडक्ट बनाया, इसके बारे में थोड़ा सा बात करते हैं. Joint curator oil pain killer, जिसे हम प्राचीन आयुर्वेदिक इंग्रेडिएंट से बना, पुदीना, नीलगिरी, कापूर, अजवाइन, तिल अशा प्राकृतिक आयुर्वेदिक इन्ग्रेडियंटपासून बनवलेलं जबरदस्त प्रोडक्ट बाबतीत आज आपण डिस्कशन करणार आहेत. याच्यामध्ये कुठलंही केमिकल नाही, याच्यामध्ये कुठलंही सिंथेटिक किंवा प्रिझर्वेटिव्ह नसलेलं, एक महिना यूज केल्यानंतर एक महिन्यात संपवायचं. पण असं बेहतरीन मल्टी हर्बल प्रोडक्ट बाबतीत आज आपल्याला डॉक्टर संजीव कुमार सर यांचा आपण धन्यवाद मानलं पाहिजे की त्यांनी मार्केटमध्ये मिळणारे पेन किलर ॲलोपॅथिक कॅप्सूलपासून सुटका करून घेण्यासाठी एक जबरदस्त प्रोडक्ट तुमच्यासमोर पेश केलेला आहे, तुमच्यासमोर सांगितलेलं आहे. त्या बाबतीत आज आपण बोलणार आहे. वीस असे जबरदस्त बेनिफिट तुम्हाला सांगणार आहे मी याचे. कुठले वीस असे बेनिफिट, बरोबर आहे. पहिला, जॉईंट और मांसपेशियों के लिए, मतलब जॉईंट, ज्याला जॉईंट पेन आहेत, मसल पेन आहेत, गुडघा दुखणे वगैरे म्हणजे ना आपण घुटनों के दर्द के लिए, जे बुजुर्ग माता भगिनी आहेत यांना बऱ्याच ना कमर दर्द या जॉईंट पेन, गुडघ्यामध्ये दुखणं, टाच दुखणं, अशा ठिकाणी जे पेन आहे त्या ठिकाणी जर याचा वापर केला तर खूप चांगले त्याचे परिणाम. बॅक पेन, कमर दर्द, गर्दनमधली जकडण, गर्दन म्हणजे मानदुखी, मान आखडून जाणे, याच्यावर याचा जबरदस्त बेनिफिट तुम्हाला करता येईल दोस्तों. कंधों के जकड़न में भी या फ्रोजन शोल्डर जिसको बोलते हैं, फ्रोजन शोल्डर, तिथंही याचा उपयोग होईल. गठिया, आर्थरायटिस, सुजन कमी करतं. गठिया म्हणजे संधिवातमध्ये जे सुजन असते, इन्फ्लेशन म्हणतो आपण, इन्फ्लेमेशन, तिथंही याचा. मांसपेशिया की खिचाव में, मांसपेशिया म्हणजे मसल पेनमध्ये जे पेटके येणे किंवा क्रॅम्प्स येणे त्याला म्हणतो आपण, तिथंही यानं खूप चांगलं काम केलं मित्रांनो. जोडों की चिकनाई बढ़ाता है. जॉईंट पेनमधलं लुब्रिकेंट है ना, याची वाढ करण्यासाठी याचं खूप चांगलं काम आहे. पुराणी पुराणे जखम, मुक्कामार वगैरे पुराणा काही काही वर्षापूर्वी लागलेला असतो, त्याचा आभाळ आल्यानंतर किंवा आकाशामध्ये ढग आल्यानंतर काही लोकांना पेन व्हायला लागतात, त्याच्यावरही याचा खूप चांगला परिणाम आहे. युरिक ॲसिड वाढल्यामुळं काही जे पेन्स होतात त्याच्यावरही यानं हे लावून चांगली राहत मिळू शकते. नसों की सूजन पे काम करता है. नसों की सूजन म्हणजे वेन्सला इन्फ्लेमेशन जे पेन्स होतात की जे दुखतं. हड्डियों की मजबूती पर भी काम करता है. रक्त संचार में सुधार करने में भी सहायक है, ब्लड सर्क्युलेशन जिसको बोलते हैं आपण. सबसे सगळ्यात महत्त्वाचं की जीव घेणा जो त्रास असतो, सायटिका, सायटिका त्याच्यावर बी ह्याचा खूप चांगला आराम मिळू शकतो आहे. टेनिस एल्बो ज्याला कोहनी म्हणतो आपण, कलाई म्हणजे काय मनगट दुखणे, नंतर कोपर ज्याला दुखणे, ज्याला टेनिस एल्बो म्हणतो आपण, ईडी म्हणजे टाच, इथं जरी दुखत असेल तिथंही याला वरून जर लावलं, अप्लाय केलं तर खूप चांगल्या पद्धतीने याच्यावर आराम मिळेल. नसों की ब्लॉकेज खुलने में भी ये बहुत सहाय्यक साबित हुआ है दोस्तों. आता दुसरा महत्त्वाचा, स्पोर्ट इंजुरी में भी ये अच्छी रिकव्हरी देता है. स्पोर्ट्समॅन होते ना जे खेळनेवाले, ज्या मुक्का मार लागतो त्यांना वगैरे, त्याच्यासाठी पण. रीड के हड्डी यांनी स्पाईन म्हणजे काय स्पाईन, रीड के हड्डीचा जो दर्द असतो, मी असं ऐकलं आहे की चार चार वर्ष, दोन दोन वर्ष बेड रिडरवर पेशंट असतात, उठू शकत नाहीत, तिथं जरी लावलं तर त्यांना चांगली राहत मिळते. आणि असे आपल्याकडे लाखो टेस्टिमोनियल आहेत. सगळ्यात महत्त्वाचं सांगू शेवटचं, हे विना साईड इफेक्टचं प्राकृतिक पेन किलर आहे. कुठलाही याचा साईड इफेक्ट नाही, हंड्रेड पर्सेंट हर्बल, हे आपण याला मल्टी हर्बल म्हणूया. असं हे बेहतरीन प्रोडक्ट ए डब्ल्यू पी कंपनीनं तुमच्या माझ्यासाठी, जे वयस्कर आहेत किंवा मिडल एज आहेत, खूप कष्टाची कामं के करतायत, अशा लोकांसाठी जबरदस्त साबित झालेलं प्रोडक्ट ज्याचं नाव आहे जॉईंट क्युरेटर ऑइल किंवा त्याला आपण जे सी ऑइल म्हणतो. पण हे लावण्यापूर्वी पहिलं सांगतोय कसं लावायचं, काही सावधानी आपण याच्यामध्ये तुम्हाला हे करायची. पहिला मुद्दा, हे खुले घावावर लावायचं नाही, जे ओपन घाव असतात, जखमा असतात त्याच्यावर लावायचं नाही, आहे ना. नंतर डोळ्यात गेलं नाही पाहिजे किंवा ह्याला लावल्याचा हात डोळ्याला नाही लागला पाहिजे, जर लागला तर त्रास होतो. हलक्या हातानं जॉईंट पेन असेल, जिथं मसल पेन आहेत त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, आपोआप आत मुरतं आहे. प्रेशर देऊन रगडायचं नाही किंवा मालिश किंवा मसाज करायचं नाही, लक्षात घ्या, है ना. ज्यांची ज्यांना स्किन ॲलर्जी आहे, स्किन ॲलर्जीवाल्या पेशंटनी लावायचं नाही, बरोबर आहे. किंवा स्किन इन्फेक्शन किंवा ज्याची स्किन ही सेन्सिटिव्ह आहे यांनी पण लावायचं नाही. पाच वर्षाच्या आतल्या मुलांना नाही लावायचं, त्यांची त्वचा नाजूक असते, कोमल असते, पाच वर्षाच्या आतल्या मुलांना लावूच नका. स्किन इन्फेक्शन म्हणजे म्हणतो ना त्वचेचं संक्रमण, अशा लोकांना यांनी पण हे लावायचं नाही. हे महत्त्वाचे सावधानी याच्यातून घ्यायच्यात, लक्षात घ्या. हे रगडायचं नाही, मालिश करायची नाही, अप्लाय करायचं, लक्षात घ्या वरचीवर. याची एम आर पी तीनशे पंच्याऐंशी रुपये आहे, three hundred and eighty five rupees. हे प्रोडक्ट आमच्या कुठल्याही डिस्ट्रीब्युटरकडे मिळेल, बरोबर आहे. त्यांना संपर्क करा, त्याचा नंबर मी याच्यावर पाठवलेला आहे, बरोबर आहे. तर मी सगळ्यांना सांगतो की joint curator oil A W P एलच्या या संस्थेच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यासाठी अवेलेबल आहे. याची किंमत एम आर पी तीनशे पंच्याऐंशी रुपये पन्नास मिलीच्या बॉटलमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. धन्यवाद, thank you.